स्वराच्या शाळेतून कॉल आलेला आहे. स्वरा पुन्हा त्याच पायावर पडलेली आहे आणि आता तिला अजून घरी आणायचं आहे. आता मला असं वाटते की काय होतं आहे, कसं होतं आहे, मला काहीच कळत नाही आणि माझं डोकंच आता काम नाही करत आहे.
तर स्वराज झोपलेला होता आणि अशा अवस्थेत मला स्वराला आणायला इमर्जन्सीमध्ये तिच्या हॉस्टेलला जावं लागलं. ती पुन्हा एकदा त्याच पायावर पडली होती आणि तिच्या पायाचा फॉलोबॅकसुद्धा करायचा होता, म्हणजे घ्यायचा होता, त्याच्यामुळे मला तिला आणायचं होतं. सगळं काही व्यवस्थित चालू असताना आपल्याला कल्पना पण नसते की आपल्या मागं कोणता संकट येणार किंवा काय येणार, परंतु प्रत्येक संकटाचं मी हसत हसत सामना करत असते. तर तुम्हाला माहिती आहे की 8 दिवस आम्ही फिरस्तीवर होतो. म्हणजे हा ब्लॉग जो आहे ना तो मागच्या सोमवारचा आहे, जो मी आज अपलोड करत आहे. माझे प्रमोशनचे व्हिडिओ असल्यामुळे माझे ब्लॉग हे उशिरा येत असतात. तर झालेलं असं की रविवारी आम्ही पूर्ण दिवस घराची साफसफाई केली आणि आज सोमवार होता, स्वराजला शाळेत पाठवायचं होतं आणि म्हटलं चला व्यवस्थित आहे सर्व, परंतु तेवढ्यातच अचानक स्वराजच्या स्कूलमधून कॉल येतो. तर इथं सकाळ झालेली होती आणि भरपूर अशी मी थकली होती, परंतु स्वराजला स्कूलमध्ये पाठवायचं होतं म्हणून म्हटलं चला पटकन त्याचा टिफिन वगैरे तयार करूया. आणि आपल्याला अपेक्षा पण नसते असं काहीतरी होते आणि त्या संकटांना आपल्याला सामोरे जावं लागतं.
तर स्वराज इथं उठलेला आहे, बघू शकता, आणि तो खात आहे पपई. हो ना पिल्लू? हाय कर, गुड मॉर्निंग कर पिल्लू, इकडे बघ. तर स्वराज खात आहे पपई. असं खात असतात. त्याच्यासाठी केलेली आहे टोमॅटोची भाजी आणि चपाती याच्यात दिलेली आहे. पिल्या, चपाती याच्यात आहे हा, हे उघडून खाऊन घ्यायचो हा, गरमच राहते याच्यात चपाती बेटा. हा खाता येणार ना बेटा? पूर्ण खाशील ना? मग छान चपाती केली. हां, आता हे याच्यात ठेवून देते. हां.
तर स्वरा पुन्हा एकदा त्याच म्हणजे बेडवरून उतरत होती तर ती म्हणजे घसरली, त्याच्यामुळे त्यांना काळजी वाटली, कारण अगोदरही तिच्या पायाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे ती घरी आली होती आणि तसंही तिच्या पायाचा फॉलोबॅक घ्यायचाच होता. तर मला असं वाटलं चला स्वराजची तयारी करूया. स्वराजला मी सकाळी पटकन उठवलं आणि स्वराजला लवकर झोपल्यामुळे तो लवकरात लवकर झोपत असतो आणि असं वाटलं चला आता सर्व काही व्यवस्थित आहे. सासऱ्यांची भेट झाली, आईचाही डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे, तर आई येणारच आहे आता ती 30 तारखेला. आणि म्हटलं स्वराजला स्कूलला पाठवून देतो आणि नंतर मी माझे प्रमोशनचे व्हिडिओ करतो. परंतु आपण जे विचार करतो ते कधीच होत नसते, त्याच्यामुळं विचार करणं पण चुकीचं आहे. आणि तिच्या शाळेतून फोन आल्यानंतर मी भरपूर अशी घाबरली होती मला असं वाटलं होतं की किती लागलं आणि किती नाही. आणि तुम्ही सर्वजण विचारत आहे स्वरा का आली, का आली, तर त्याचंच कारण तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. तर इथं स्वराज फायनली आता त्याने पपई वगैरे घेतला आणि तो कधी दूध घेतो, कधी घेत नाही, कधी चहा बिस्किट घेतो, कधी घेत नाही. म्हणजे त्याचं काही एक नियम नाही आहे, परंतु एवढं आहे की तो शाळेत जाताना कधीच रडत नाही. तर त्याने पपई वगैरे खाल्ली, त्याच्यानंतर त्याचा ते सकाळचा प्रोग्राम वगैरे आटपून दिला, शी सूचा वगैरे. नंतर त्याची आंघोळ वगैरे करून दिली. आंघोळ केल्यानंतर आता इथं स्कूलचा युनिफॉर्म, शूज, सॉक्स सर्व झालेला आहे. इथं आम्ही भांग करत आहोत. नंतर पावडर, नंतर गंध, जे काही आहे तो लावून देत असतो आणि त्याच्यानंतर मग तो स्वामींना नमस्कार करतो आणि नंतर तो शाळेला जात असतो. तर तुम्हाला माहिती आहे, याच्या अगोदर पण स्वरा पडलेली होती आणि असं का होतं ते पण नाही कळत. कधी कधी असं वाटते की तिला तिथून काढून घरी घेऊन यायचं आणि आपल्याच जवळ ठेवायचं, परंतु असं वाटते की आपल्याजवळ आपल्या कामात लक्ष नाही राहिलं तर तिच्याकडे दुर्लक्ष नाही होणार ना, म्हणून मग विचार पण येतो.
बंदर मामा
मामा दावल खाने गया.
चलो बाय बाय कर दो,
चलो बंदर मामा को के मामा दावल खाने गया.
बाय बाय कर दो, बाय बाय. रुको मैं आ रही हूँ. स्वराज आता शाळेत जात आहे, बघू शकता. तर स्वराजला शाळेत म्हणजे बस येते घ्यायला, बसमध्ये बसून देते आणि पाणी पण घेऊन येते येताना खालूनच. स्वराज जेव्हा जातो ना शाळेत तेव्हा मी पाणी घेऊन येते, मग तो पुन्हा जर आला तर तेव्हा मग राहिलेलं सामान घेऊन येते, म्हणजे स्वराजला सोडून देताना. अजून माझा चहा वगैरे सर्व बाकी आहे. आता स्वराजला एक वेळा सोडून आली शाळेत की मग चहा घेते. हो ना बेटा, चल हळूहळू चल. हां आली बाप्पा स्वराजला सोडून मी 5 लिटरची कॅन आणि पाचवा मजला, एवढा दम येतो येईपर्यंत, बापरे. आल्याबरोबर पहिलं 2-3 मिनटं आराम करावा लागतो. मग आता आराम करता करता मी काय करत असते, आईला वगैरे फोन लावून घेते सकाळी उठल्याबरोबर, रात्री झोपताना पण लावत असते. आता आई येणार आहे लवकरात लवकर, कारण तिच्या डोळ्याचं ऑपरेशन वगैरे करायचं आहे. <coughs> मोठा भाऊ बी येणार बहुतेक, बघू आता काय होते. तर किचनमध्ये बघा तुम्हाला दाखवते, लय भांडे आपटत आहे, गेला उडून. येत असतात किचनमध्ये आमच्या, गेले उडून.
तर इथं मी सर्व माझे कामं वगैरे करायचे बाकी आहे. थोडेसे आराम वगैरे केला मी, कारण पाणी घेऊन थकली होती म्हणून. तर तुम्ही बघू शकता पूर्ण घरात स्वराजने पपई वगैरे खाल्ले, त्याचा टिफिन वगैरे केलेला सर्व सर्व गळाठा तसाच पडलेला होता आणि आता मला हा आवरायचा होता, म्हणून मी पटापट माझ्या कामाला मी सुरुवात केली. म्हटलं पटापट आवरून घ्यायचं आणि सगळं आवरून झाल्यानंतर मग आला होता स्वराजच्या स्कूलचा कॉल.
कपडे धुवायला लावून दिलेले आहे, बघू शकता, कारण आज मला व्हिडिओ शूट वगैरे करायचे आणि मला लागली होती भूक.
म्हणून हे बघू शकता, मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि भाकरी टाकलेले आहेत. या तुम्ही जेवण करायला. कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा. स्वराज याच्या पहिले आटपून घ्यायचे आहेत कामं.
तर मी सगळं आवरून घेतलं होतं आणि कपडे जे होते ते मशीनमध्ये लावून दिले होते आणि रात्रीचं भरीत होतं ते मी माझ्यासाठी गरम गरम एक भाकर टाकली आणि मी जेवण करून घेतलं. तुम्ही बघू शकता आता माझं सर्व आवरणं झालेलं होतं. म्हणजे पहिले झाडू मारला, लादी पुसली, गॅस ओटा क्लीन केला, भांडे घासले, आंघोळ वगैरे करून घेतली, कपडे वॉश केले, पूजा केली आणि हे सगळं झाल्यानंतर तोपर्यंत स्वराज घरी आलेला होता. स्वराज घरी आल्यानंतर मग आला आणि त्याने त्याला त्याचे नियम आहे, त्याला मी सांगत असते शूज वगैरे तू तुझ्या हाताने काढ, कपडे काढ, आयडेंटिटी कार्ड काढ, बॅग गॅस ओट्यावर नेऊन ठेव. आणि स्वराज ते सर्व काढून झाल्यानंतर तो दुपारची झोप पण घेत असतो. तर तो झोपल्यानंतर मग स्वराजच्या स्कूलमधला फोन आला की विशाखा म्हणतात तिला स्कूलला, तर ती पुन्हा एकदा त्याच पायावर पडलेली आहे. तर आम्हाला असं वाटते तुम्ही एकदा घेऊन जा आणि हॉस्पिटलमध्ये दाखवून द्या. तसं पण तुम्ही सांगितलेलं होतं की तिचा फॉलो बॅक 15 दिवसांनी घ्यायचाच आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, परंतु पडलं असं सांगितल्यानंतर आपल्यालासुद्धा टेन्शन येत असते की काय झालं असेल काय नाही. तर त्याच्यामुळे मग स्वराज झोपलेला होता तरीसुद्धा मला त्याला झोपेतूनच घ्यावं लागलं उठून आणि मी त्याला घेऊन निघाली थेट स्वराजच्या स्कूलला.
ठेवून दे ते त्याच्यात शूजमध्ये टाक आणि ठेवून दे इथं, आपले इथं ठेव शूज, टाक. टाक, गुंडाळून ठेवून दे ना त्याच्यात. हां, तो पण त्याच्यात ठेव आणि इथं ठेवून दे बेटा दोन्ही. हां, बरोबर ठेव व्यवस्थित. टिफिन बॅग गॅस ओट्यावर नेऊन ठेव. बस झाला शू. मगा कामं करत होती, स्वराजला स्कूलला घेऊन आली आणि म्हटलं आता प्रमोशनची व्हिडिओ करते, तर लगेच स्वराजच्या शाळेतून कॉल आलेला आहे. हे मी प्रवास जास्त केला ना म्हणून हे बघा पिंपल्स आलेले, मला प्रवास वगैरे जागरण सहन नाही होत. तर स्वराजच्या शाळेतून कॉल आलेला आहे, स्वरा पुन्हा त्याच पायावर पडलेली आहे आणि आता तिला अजून घरी आणायचं आहे. आता मला असं वाटते की काय होतं आहे, कसं होतं आहे मला काहीच कळत नाही आणि माझं डोकंच आता काम नाही करत आहे. आता मी तिला घरी आणते, रागवत वगैरे नाही, कारण कसं अशा परिस्थितीत जर तिला मी रागवणार तर तिला वाईट वाटणार. त्याच्यामुळं आधी मी तिला हॉस्पिटल वगैरे घेऊन जाते. त्यांनी केलेलं आहे, परंतु तिथल्या डॉक्टरने सांगितलं की एक्सरे पुन्हा काढा पायाचा, त्याच्यामुळं तिला घरी आणायचं आहे. आता मी ओला केलेली आहे बुक, थोड्या वेळात ओला येणार आहे. आणि स्वराज बिचारा शाळेतून आला होता, थकला होता, तो दुपारचा झोपून राहत असतो, झोपलेला आहे. त्याला झोपीतच कपडे वगैरे घालून दिले मी. ओला आली की निघते, असं काम आहे. काय करायचं काय नाही काही सुचत नाही. एक टेन्शन गेलं की दुसरं टेन्शन, दुसरं टेन्शन गेलं की तिसरं टेन्शन आहेच माझ्या मागं. बिचाराला झोपेतून उठवावं लागते, अजूनही डोळे लागलेले आहेत. स्वराज उठ ना बाळा, आता काय उठायलाही तयार नाही पोरगं तर. कसं लॉक लावायचे बघते आता.
तर स्वराजला सवय आहे शाळेतून आल्याबरोबर तो झोपत असते, तर तो झोपलेला होता, तो उठायला पण तयार नव्हता. मी त्याला कशीबशी घेतलं, उभं केलं, घराला लॉक मारलं आणि अशाच अवस्थेत त्याला घेऊन निघाली. आता इथं मी नवीन असल्यामुळे मला ना ओलाच बुक करावी लागते. तर शेवटी मी जो रिक्षा असते ना तो बुक केला आणि जाण्या येण्याचे काही जोग नाही आहे नेहमी नेहमी फिरायला जाणं. तर शेवटी मला जाण्या येण्याचा जो ओला होता तेच त्यासाठी मी बुक केली आणि आम्ही दोघंच होतो. तर स्वराज एवढा झोपेत होता की घरी पण तो झोपलेला होता आणि रिक्षामध्ये पण तो झोपलेलाच राहिला. त्याच्यानंतर आम्ही स्कूलला गेलो. स्कूलला गेल्यानंतर एक अर्ज करावा लागतो आणि अर्ज केल्यानंतर लगेच प्रिन्सिपल आपल्याला मुलीला सुपूर्त करतात. तर मग मी तिला म्हटलं की तू कशी पडली होती, तर तिचा बेड वरचा आहे आणि वरचा बेड खाली उतरताना तिचा पाय सटकला आणि ती पडली, तर ती अशी घसरली होती. त्याच्यामुळे तिला घरी आणायचं होतं आणि चेकअप करायचं, कारण याच्या आधी पण ती त्याच पायावर पडली होती. आणि कसं आहे, जर या वयात तिचा हाड वगैरे तुटलं तर काही कामाची गोष्ट नाही आहे आपल्या कष्टाला किंवा याला मेहनतीला. तर फायनली तिला मी घेतलेलं आहे आणि निघालेली आहे. भरपूर तिचं दुखत होतं, तिला त्रासही होत होता आणि ती घाबरत पण होती की 15 दिवसात दुसऱ्यांदा आपण घरी जात आहोत म्हणून, तुम्ही बघू शकता. तर it's okay. तिला अशा पद्धतीने फायनली मी घरी म्हणजे आणलेलं आहे. परंतु ज्या हॉस्पिटलामध्ये आम्हाला दाखवायचं होतं ते तर आता हॉस्पिटल बंद होतं. तर तात्पुरतं पेन क्लीनर स्प्रे वगैरे जो होता तो मेडिसिनमधून आम्ही घेतला. आणि येताना तुम्ही बघू शकता ही आहे पुण्याची ट्रॅफिक. भरपूर असा आम्हाला उशीर झाला होता संध्याकाळ, तर ऑफिस कॉलेज सुटण्याची वेळ झाली होती आणि भरपूर अशी गर्दी होती. टेन्शनही येत होतं की बाबा आता काय करायचं काय नाही. तर खूप धावपळ होते जर एखादा एकटीच्या मागं, म्हणजे असं सांगायचं खूप धावपळ होते. मग फायनली घरी आलो, तिच्या पायाला थोडंसं पेन किलर वगैरे लावून दिलं आणि तिला जो बेल्ट होता तो लावून दिला. मग आणि स्वराजने काय केलेलं होतं, त्याचे बुक्स जे होते ते पूर्ण फाडून टाकले होते. इथं साहेब बघतायत, कॅम्प्युटर बघू शकता, तर तिच्या बुक्सला.
तर स्वराला आणलेलं आहे आणि माझं काही डोकंच काम करत नाही आहे आता, काय करायचं आणि कसं करायचं, पूर्ण माझा मूड ऑफ झालेला आहे. तिला उद्या सकाळी दवाखान्यात घेऊन जाते. आता स्वराजचा अभ्यास घेऊन घेतला, कारण 8 दिवस त्याचा अभ्यास पण नव्हता घेतला. आता स्वयंपाक वगैरे करून घेते, मोबाईलची चार्जिंग करते थोडी.